जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळलोणवस्ती, केंद्र वहाली, तालुका पाटोदा, जिल्हा बीड. आमच्या शाळेच्या वतीने 5वी जवाहर नवोदय, 5वी शिष्यवृत्ती व सैनिकी school live plus recorded batch घेऊन येत आहोत. पहा बॅचचे वैशिष्ट्य पहा. दररोज लाईव्ह लेक्चर तुम्हाला पाहायला मिळतील. परीक्षेच्या आधी सराव संच तुम्हाला उपलब्ध करून दिले जातील. रेकॉर्डेड स्वरूपातील व्हिडिओ अनलिमिटेड व्ह्यूमध्ये फेसबुक आणि यूट्यूबवरती तुम्हाला पाहता येतील. ते पब्लिकली ठेवलेले आहेत. आम्ही कोणतेही व्हिडिओ प्रायव्हेट केलेले नाहीत. तरी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी ते लेक्चर पाहावे ही आमची नम्र विनंती. प्रत्येक घटकावर सराव टेस्ट उपलब्ध करून देण्याचं काम आम्ही केलं आहे. जास्तीत जास्त सराव टेस्ट देण्याचं आम्ही काम करत आहोत, जेणेकरून त्या घटकाचा तुमचा परिपूर्ण असा अभ्यास होईल. पहा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सोडवलेल्या सराव टेस्टचा निकाल तुम्ही स्वतः पाहणार आहात. त्याचबरोबर तुमचे मित्र, पालक, नातेवाईक, शिक्षक तेही तुमच्या टेस्टचा निकाल पाहू शकणार आहेत. त्याची लिंक आम्ही तुम्हाला देणार आहोत. त्याचबरोबर PDF स्वरूपातील उतारे, नोट्स तुम्हाला उपलब्ध करून देणार आहोत. त्यासाठी त्याची प्रिंटही तुम्ही काढून अभ्यास करू शकणार आहात. चला, संपूर्ण अभ्यासक्रम शिकवण्याचे आम्ही म्हणजे 5वी जवाहर नवोदय, 5वी शिष्यवृत्ती आणि सैनिक स्कूलचा संपूर्ण अभ्यासक्रम शिकवण्याचे आम्ही आमच्या शाळेच्या वतीने देत आहोत. पहा, चला विद्यार्थी मित्रांनो, या सर्व गोष्टीचा लाभ घेण्यासाठी व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. व्हॉट्सअपच्या चॅनलला फॉलो करा, त्याचीही लिंक यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा, जेणेकरून लाईव्ह तासिकेचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. त्याचबरोबर यूट्यूब चॅनलच्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, जेणेकरून आम्हालाही प्रोत्साहन मिळेल पहा शिकवण्याचं. टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. टेलिग्राम चॅनल जॉईन करण्याचे फायदे, तुम्हाला व्हॉट्सअपवरचे मेसेज रिकव्हर करता येत नाहीत. व्हॉट्सअपवरचे जॉईन झालेल्या तारखेपासून पुढचेच मेसेज पाहता येतात. परंतु जर टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन केला तर अगदी पहिल्या दिवसापासूनच्या सर्व तासिका तुम्हाला पाहता येतील. त्यासाठी टेलिग्राम चॅनल जॉईन करा. पहा, आम्ही महाराष्ट्रामध्ये सर्वे केला असता आम्हाला असं जाणवलं की 5वी जवाहर नवोदय, 5वी शिष्यवृत्ती, सैनिक स्कूलचा लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच पहा 5,000 ते 25,000पर्यंत फीस घेणारे क्लासेस अकॅडमी महाराष्ट्रामध्ये आहेत, देशामध्ये आहेत. परंतु आमच्या शाळेच्या वतीने हा सर्व तासिका अगदी फ्री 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 शिकवल्या जाणार आहे. तरी महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांनी या तासिकेचा लाभ घ्यावा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 5वी जवाहर नवोदय विद्यालयात प्रवेश परीक्षेसाठी असणारे 3 विषय मानसिक क्षमता चाचणी, भाषा आणि गणित यापैकी भाषा विषयाचे लाईव्ह तासिकेचे आयोजन केलं आहे. आपणास आमच्याकडून मिळणाऱ्या 200+ PDF स्वरूपातील उतार्यांचा, 200+ ऑनलाईन सराव टेस्टचा, 100+ लाईव्ह तासिकाचा व 200+ रेकॉर्डेड तासिकेचे साहित्य तुम्हाला उपलब्ध करून दिले जाणार आहे. तरी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा ही आमची नम्र विनंती. मी सोमनाथ सोनवणे, जवाहर नवोदय उतारे उतारा क्रमांक 102 मध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जवाहर नवोदय विद्यालयात प्रवेश परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त भाषा विषयातील 20 प्रश्न, भाषा विषयातील सराव चाचणी क्रमांक 2 मधील प्रश्नांचं आयोजन केलं आहे. आपणास आमच्याकडून मिळणाऱ्या 200+ उतारांचा अभ्यास करून व 200+ ऑनलाईन सराव टेस्ट सोडून भाषा विषयातील 20 प्रश्नाचे 25% गुण मिळवा. अगदी खात्रीशीर. पहा, आम्ही तुम्हाला 200 टेस्ट उपलब्ध करून दिले आहेत. त्या व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम ग्रुपवरती आहेत. त्या टेस्ट वारंवार सोडवा, त्याचा निकाल आम्हाला शेअर करा, जेणेकरून तुमच्या अभ्यासाची प्रगती आम्हालाही कळेल. चला तर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी उतारा क्रमांक 2, उतारा क्रमांक 2 तुमच्यासाठी स्क्रीनवर. उतारा काळजीपूर्वक वाचा. वाचल्यानंतर तुमचं म्हणणं चॅट बॉक्समध्ये टाईप करा. उतारा खरंच विद्यार्थ्यांनो काळजीपूर्वक वाचा. अगदी सोपा उतारा झालेला उतारा आपला. चला, उतारा दिसतोय का? वाचून झाला असेल तर टाईप करा. प्रशांत सानप, सृष्टी गंधाळ, अक्षरा सानप. चला, अभिनंदन ज्यांचं ज्यांचं वाचून झाले. कृष्णा खाडे, आदित्य सानप, आदित्य पाठीमाग पडलाय, लाईन तशी कर, खूप माग पडलाय.
चला मी उत्तर वाचतो, जेणेकरून तुम्हाला या उत्तरावरील सर्व प्रश्नाचे उत्तर देता येतील. चला, ज्यांचं ज्यांचं वाचून झाले त्यांचं त्यांचं खूप खूप अभिनंदन. ज्यांचं वाचायचे राहिले त्यांनी काळजीपूर्वक ऐका, जेणेकरून या उत्तरावरील कोणताही प्रश्न आपला चुकणार नाही. पहा विद्यार्थी मित्रांनो, उतारा क्रमांक 2, तुम्ही 70 वर्ष जगला तर त्यापैकी 20 वर्षे झोपेत गेलेली आढळतात. दरवर्षी आरशात बघण्यास तुमचे 30 तास व तोंड पुसण्यास 4 तास खर्च होतात. त्यांनी वर्षाचा हिशोब दिलाय बघा. दरवर्षी आरशात बघण्यास तुमचे 30 तास व तोंड पुसण्यास 4 तास खर्च होतात. दररोज 23,040 वेळा श्वासोच्छवास करून 468 घनफूट हवा आपण शरीरात घेत असतो. दररोज शरीराचे 750 मोठ्या स्नायूच्या हालचाली आपण करतो. 40 उलटल्यावर दर 10 वर्षांनी आपली उंची 5 इंचाने कमी होत जाते. आपल्या शरीराला 25 लाख रंध्रे आहेत. एका दिवसात शरीरातून 85.6 डिग्री इतकी उष्णता बाहेर टाकली जाते. 2000 ज्वालाग्रहीच्या काड्या तयार केले येतील इतका गंधक आपल्या शरीरात असतो. दरवर्षी डोळ्याची उघडझाप करण्यात जेवढी शक्ती लागते तेवढ्या शक्तीत आपण 8 वर्षाच्या मुलाला उचलून खांद्यावर घेऊ शकतो. चला बघा, अशा प्रकारचे हा उतार आहे. आपल्या शरीराच्या रचनेवर, श्वासोच्छवासावर, व्यायामावर आधारित हा उतारा. सार्थक कटके, उमेर अत्तार, तनुष्का कटके आणि सार्थक सानप. चला, तुमचं खूप खूप अभिनंदन. चला, तुमच्यासाठी उतारावरील पहिला प्रश्न अगदी सोपा. जगण्याच्या कितीपट आयुष्य झोपेत जाते? पहा, जगण्याच्या कितीपट आयुष्य झोपेत जाते? पर्याय ए 70 पट, पर्याय बी 20 पट, पर्याय सी 2/7 पट आणि पर्याय डी 2/5 पट. पहा, ओळ क्रमांक 1 आणि 2 व्यवस्थित वाचा, तुम्हाला उत्तर नक्कीच मिळेल. सार्थक कटके सी उत्तर, तनुष्का कटके सी उत्तर, सृष्टी गंडळ सी उत्तर. तिघांनी सी उत्तर दिले. 2/7, 2 अंश छेद 7.
आणि 2 अंश छेद 5 असं दोन उत्तर आहेत, सी आणि डी. चला योग्य उत्तर टाईप करा. Krishna Khade C, Srushti Gandhal C, Sarthak Sanap C, Prashant Sanap C, Tanushka Khatke first लाईनमध्ये म्हणते. अभिनंदन बेटा. तनुष्का पहिल्या प्रश्नाचं उत्तर बी देते आणि पहिल्या ओळीमध्ये उत्तर म्हणते, जगात किती पट आयुष्य झोपेत जाते? किती पट विचारले त्यांनी. अक्षदा सानप सी उत्तर, उमेर अत्तार हे उत्तर, समृद्धी सी उत्तर, तनुष्का. चला पहिल्या ओळीत उत्तर म्हणताय तुम्ही. जगण्याचे किती पट आयुष्य झोपेत जाते? पहा, 70 वर्ष जर आपण जगत असो त्यापैकी 20 वर्ष झोपेत जाते, म्हणजेच आपल्याला त्याचं पर्सेंटेज काढावं लागेल. 20 वर्ष भागिले 70 वर्ष, म्हणजे त्याचा जर 0 0 कट केला तर त्याचं उत्तर येणार आहे 2 अंश छेद 7 किंवा 2 छेद 7 किंवा 2 भागिले 7 हे त्याचं योग्य उत्तर आहे. चला ज्यांनी ज्यांनी सी उत्तर दिलं होतं त्यांचं त्यांचं अभिनंदन. ए उत्तर चुकीचं, ए उत्तर 70 वर्ष नाही, तर 70 वर्ष जे जगणार आहे त्याच्यातील किती पट आयुष्य ते झोपेत जातं असं त्यांनी विचारलं आहे. तर त्या 70 वर्षाच्या आयुष्यातलं 20 वर्ष झोपेत जातं, म्हणजे तो 20 छेद 7, 70 0 0 कटलं तर 2 छेद 7 सी उत्तर जातंय. सी उत्तर देणाऱ्या सर्वांचं अभिनंदन. हॅलो,
हॅलो.
हा बोला.
तनुष्का कोण आहे?
तास चालू आहे, तास संपल्यावर फोन करतो, थांब.
हा.
चला पहिल्या प्रश्नाचं सी उत्तर देणाऱ्यांचं खूप खूप अभिनंदन. चला तुमच्यासाठी दुसरा प्रश्न, आपण दररोज किती वेळा श्वासोच्छवास करतो? पहा उतार्यामध्ये एका ओळीमध्ये त्याचं उत्तर, अगदी सोपा प्रश्न. दुसरा प्रश्न, आपण दररोज किती वेळा श्वासोच्छवास करतो? चला योग्य उत्तर टाईप करा. पर्याय ए 4 तास आपण श्वासोच्छवास करतो. पर्याय बी 23,040 वेळा आपण श्वासोच्छवास करतो. पर्याय सी 2,340 वेळा आपण श्वासोच्छवास करतो आणि पर्याय डी 2,30,040 वेळा आपण श्वासोच्छवास करतो. दुसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर टाका. प्रशांत सृष्टी गंडाळ बी उत्तर देते बा 23,040. यशस्वी भोवर बी उत्तर. प्रशांत सानप तिसरी ओळ म्हणतोय. अभिनंदन. प्रशांतनी ओळ सगळ्यात आधी टाकली. प्रशांतचं खूप खूप अभिनंदन. अगदी योग्य ओळ शोधलीस. दररोज 23,040 वेळा श्वासोच्छवास करतो आणि 468 घनफूट हवा आपण शरीरात घेत असतो. अगदी योग्य उत्तर. प्रशांत, सृष्टी, सार्थक, तनुष्का या तिघांचे अभिनंदन, त्यांनी ओळ क्रमांक शोधून टाकले. तनुष्का खटके बी उत्तर. चला तनुष्काचं बी उत्तर बरोबर आहे. त्याचबरोबर भागवत सानप डी उत्तर देतोय 2,30,040. भागवत एकदा शून्य व्यवस्थित बघून घे. भागवत सानप एकदा शून्य उतार्यातील आणि उत्तरातील शून्य नीट बघ. सकाळी आदित्य प्रशांतने अशी चूक केली होती, उत्तर शोधताना गडबड अतिघाई संकटात नेही. पहा आताशी भागवतला शून्यातला फरक कळाला, त्याने उत्तर डिलीट केलं. समृद्धी बी उत्तर, अक्षता सानप बी उत्तर, सार्थक सानप बी उत्तर, हुमेर अत्तार बी उत्तर, आदित्य सानप बी उत्तर. पहा प्रशांत म्हणतो शून्य का वाढला आणि प्रशांत प्रश्नाचे उत्तर देताना शून्य खाऊन टाकतो. प्रशांतही भुकेलेला विद्यार्थी, चालू चालू प्रश्नच खाऊन टाकतो तो. चला प्रश्न दुसरा, आपण दररोज किती वेळा श्वासोच्छवास करतो? योग्य उत्तर पर्याय बी 23,040 वेळा आपण श्वासोच्छवास करतो. चला दुसऱ्या प्रश्नाचं बी उत्तर देणाऱ्या सर्वांचं अभिनंदन, खूप खूप छान, अगदी बरोबर. उमेर अत्तार, आदित्य सानप बी उत्तर, तुमचं खूप खूप अभिनंदन. चला तिसरा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती. प्रश्न तिसरा, वयानुसार आपली उंची कसा फरक पडतो? जसं जसं आपलं वय वाढेल तसं तसं आपल्या उंचीमध्ये काय फरक पडतो पहा. पर्याय ए, दर 10 वर्षांनी पाव इंच कमी होते, म्हणजे आपली दर 10 वर्षांनी उंची कमी कमी होत जाते. पहा दर 10 वर्षांनी पाव इंच उंची वाढते. पर्याय सी, दर 9 वर्षांनी अर्धा इंच उंची कमी होते आणि पर्याय डी, दर 10 वर्षांनी 1 इंच उंची वाढते. पहा उतार्यामध्ये याचं उत्तर शोधून टाका, ओळ क्रमांक शोधून टाका. सार्थक कटके हे उत्तर, ऐश्वर्या गंडाळ हे सृष्टी गंडाळ हे उत्तर, तनुष्का कटके बी उत्तर, प्रशांत सानप हे उत्तर, कृष्णा खाडे फिफ्थ लाईन म्हणतोय. चला आपण पाचवी ओळ वाचू. दर 10 वर्षांनी आपली उंची पाव इंचानी कमी होत जाते. अभिनंदन कृष्णा, सगळ्यात आधी ओळ क्रमांक सांगितले. प्रशांत अभिनंदन, सार्थक यशस्वी तुमचे अभिनंदन, अगदी बरोबर उत्तर आणि ओळ बरोबर. सार्थक सानप हे उत्तर. पहा तिसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ए. ए उत्तर देणाऱ्या सर्वांचं अभिनंदन. चला पर्याय ए अगदी बरोबर उत्तर, दर 10 वर्षांनी पाव इंच उंची कमी होते. चला तर विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न चौथा, तिसऱ्या प्रश्नाचं हे उत्तर देणाऱ्या सर्वांचं अभिनंदन. चला चौथा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती. प्रश्न चौथा, 8 वर्षाच्या मुलाला उचलून घेताना केवढी शक्ती होईल?
घेताना एवढी शक्ती होईल. पहा, 8 वर्षाच्या मुलाला उचलून घेण्यासाठी जी शक्ती लागते ती एवढी शक्ती कधी होऊ शकते? पहा, पर्याय डोळ्याची उघडझाप करण्या एवढी, म्हणजे डोळ्याची उघडझाप करण्या एवढी शक्ती लागते. एका वर्षाच्या डोळ्याच्या उघडझापी करण्या एवढी, म्हणजे लहान मुलाला नुसतं उचलून घेण्यासाठी जी ताकद लागते ती आपण एक वर्षभर डोळ्याची उघडझाप करतो त्याच्यातून निर्माण होते. पर्याय डी, 10 वर्षाच्या डोळ्याची उघडझाप करण्यासाठी. पहा, त्यांचं म्हणणं आहे 8 वर्षाच्या मुलाला उचलून घेण्यासाठी केवढी शक्ती खर्च होती, तर 10 वर्षाच्या डोळ्या उघडझाप करण्यासाठी. आणि पर्याय डी, 10 दिवस काम करण्यासाठी. चला, 10 दिवस काम करण्यासाठी योग्य उत्तर टाईप करा. सार्थक खटके बी उत्तर, सृष्टी गंडाळ बी उत्तर, प्रशांत सानप बी, कृष्णा खाडे बी. प्रशांत म्हणतोय खालून दुसरी ओळ, डोळ्याची उघडझाप करण्या एवढी शक्ती लागते, तेवढ्या शक्तीत आपण 8 वर्षाच्या मुलाला उचलून खांद्यावर घेऊ शकतो. खालच्या 2 ओळी. अभिनंदन सृष्टी, प्रशांत, यशस्वी, तुमचं खूप खूप अभिनंदन. ओळ क्रमांक राईट शोधली पहा. अक्षदा सानप बी उत्तर, यशस्वी भवर बी उत्तर, सार्थक सानप बी उत्तर, समृद्धी बी उत्तर, क्षितिजा खाडे बी उत्तर, आदित्य सानप बी उत्तर, हुमेर अत्तार बी उत्तर. चला, तनुष्काने खालची ओळ सांगितली बा, down third and second line. अभिनंदन तनुष्का, खूप छान. चौथ्यापर्यंत आपल्या अगदी बरोबर उत्तर आलंय. चला, तुमच्यासाठी चौथ्या प्रश्नाचं बी उत्तर देणाऱ्या सर्वांचंच खूप खूप अभिनंदन. तुमच्यासाठी प्रश्न पाचवा आणि शेवटचा, या उत्तरातील शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवर. आपल्या शरीरात केवढा गंधक असतो? पहा, या उत्तरात या प्रश्नाचं उत्तरही उतार्यामध्ये दडलेलं अगदी बरोबर. चला, कृष्णा खाडे ए उत्तर देतोय. पर्याय ए 2000 ज्वालाग्रही काड्या करण्या एवढा, पर्याय बी 10,000 ज्वालाग्रही काड्या करण्या एवढा, पर्याय सी 3000 ज्वालाग्रही काड्या करण्या एवढा आणि पर्याय डी 25 ज्वालाग्रही काड्या करणाऱ्या एवढा. पहा, पुढचं ज्वालाग्रही काड्या करण्या एवढा सगळ्यांना बरोबर आहे. फक्त पहिलं 2000, 10,000, 8000 आणि 25 अशा प्रकारे त्यांचा व्यवहार चालू होता. आणि शेवटी त्याने काय उत्तर दिलं पहा. प्रश्न पाचवा, सार्थक खटके ए उत्तर, प्रशांत सानप ए उत्तर, कृष्णा खाडे, प्रशांत सानप, सृष्टी गंडाळ, यशस्वी भवर, सार्थक खटके ओळ क्रमांक सांगताय. चला, तुमचं अभिनंदन, खूप छान. सृष्टी गंडाळ ए उत्तर, यशस्वी भवर ए उत्तर, सार्थक सानप ए उत्तर, अक्षता सानप ए उत्तर. चला, समृद्धी ए उत्तर देते. समृद्धी अभिनंदन. आदित्य सानप ए उत्तर. चला खूप खूप छान. पहा, हुमेर अत्तार डी उत्तर देतोय. हुमेर, पाचव्या प्रश्नाचं डी उत्तर होणार नाही. खालून दुसरी आणि तिसरी ओळ वाच, अगदी तुला बरोबर उत्तर सापडल. ओळ न सापडल्यामुळे कदाचित तुझं उत्तर चुकलं असेल. तनुष्का ए उत्तर. नंदन पाचव्या प्रश्नाचं एक म्हणतोय. नंदन सॉरी, तुला मी परत फोन केला नाही, आता फोन करतो थोड्या वेळात, थोडं कामात असल्यामुळं. सृष्टी गंडाळ 10 पैकी 10 म्हणते. तनुष्का डाऊन फोर्थ आणि थर्ड लाईन म्हणते. सार्थक 10 पैकी 10. चला, बऱ्याच विद्यार्थ्यांनी 10 पैकी 10 घेतले, तुमचं खूप खूप अभिनंदन. प्रश्न पाचवा, आपल्या शरीरात केवढा गंधक आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय ए, 2000 ज्वालाग्रही कार्य करण्याएवढा गंधक आपल्या शरीरात असतो. हे उत्तर देणाऱ्या सर्वांचं अभिनंदन. वेदांत, फक्त एकच तासिका केली का? चल बेटा, वेळेत जागा होत जा. सकाळी 6, 7, 8, संध्याकाळी 7 आणि 8 अशा 5 लाईव्ह तासिका होतात. 8च्या नंतर रेकॉर्डेड तासिकाची लिंक मी टाकत चला, तुम्ही ती तासिका पाहत चला, जेणेकरून आपल्याला बुद्धिमत्तेच्या सर्व प्रश्नाचे उत्तर मिळतील. चला तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण उतारा क्रमांक 2 येथे पूर्ण केला आहे. अद्याप व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन नसाल तर व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा. यूट्यूबची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. टेलिग्राम चॅनलवरती सर्व शैक्षणिक साहित्य उपलब्ध आहे. यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा, जेणेकरून लाईव्ह तासिकेचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण उतारा क्रमांक 2 येथे पूर्ण केला आहे. थांबूया आपण इथे. चला, उद्या भेटू उद्या सकाळी. Good bye, see you tomorrow. Jai Hind, Jai Maharashtra विद्यार्थी मित्रांनो. Thank you so much.